नमस्कार, मी शोभा, पंगतमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. आजची रेसिपी आहे बेसनचे मोदक. इथे एक वाटीपासून तयार केलेले बेसनचे मोदक आहेत हे. इथे एक वाटी बेसन घ्या. एक वाटी बेसन भाजत असताना त्याच्यामध्ये मी 2 टेबलस्पून इतकं तूप घातलेलं आहे. साजूक तूप घाला, डालडा वापरायचा नाही आहे. बेसन छान असं सुवास येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडंसं बेसन भाजून झाल्यानंतर ज्या वाटीने आपण बेसन मोजून घेतलेलं आहे त्याच वाटीने एक वाटी दूध घाला आणि बेसनच्या गुठळ्या जर झाल्या असतील तर त्या चांगल्या अशा मोडून घ्या. आणि आता हे दूध घट्ट होईपर्यंत आपल्याला हे मिश्रण सतत हलवत राहायचं आहे. बघा तुम्ही, बेसन चांगलं असं घट्ट झालेलं आहे. त्यानंतर ह्या स्टेजला मी इथे अर्धी वाटी मिल्क पावडर घातलेली आहे. मिल्क पावडर घालायची म्हणजे मोदक छान असे माव्यासारखे लागतील. आता पुन्हा सर्व मिश्रण मिक्स करून घ्या. बघा, बेसनचा छान असा गोळा तयार झालेला आहे. आता हे सर्व मिश्रण आपण एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम बंद करा आणि हे सर्व मिश्रण आपण थंड करून घ्या. इथे बघा तुम्ही, ही रेसिपी करायला खूप सोपी आहे आणि ती कमी साहित्यात बनते. माव्यासारखे आणि खूप मऊ लुसलुशीत असे मोदक तयार होतात. तर बघा, एक वाटीपासून आपण याच्यामध्ये मोदक तयार करणार आहोत. आता हे सर्व मिश्रण ताटामध्ये पसरवून घ्या आणि मिश्रण गार करून घ्या. हे बघा, मिश्रण सर्व गार झालेलं आहे. आता याच्यामध्ये मी वेलचीची पूड घालणार आहे. वेलचीची पूड घालूया आणि ह्याच्यामध्ये आपण अर्धी वाटी साखर घालायची आहे, पिठी साखर घालायची आहे. बेसनचं मिश्रण पूर्णपणे थंड करून झाल्यानंतरच पिठी साखर घालायची आहे आपल्याला. आता ही पिठी साखर चांगली मिक्स करून घ्या आणि याचं चांगलं असं मळून घ्या. ते बघा तुम्ही, किती छान असा गोळा झालेला आहे. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे ही. आता मोदकचा साचा घेऊया. सुरुवातीला पहिला मोदक करताना साच्याला तूप लावून घ्या. आता जे सारण आपण तयार केलेलं आहे ते मोदकच्या साच्यात भरून घेऊया. मी जेव्हा दूध वापरलं तर त्यावेळेस तुम्ही तिथे केशरचं दूध आहे त्या टायमाला वापरू शकता. मी प्लेन दूध वापरलेलं आहे, मी केशरचं दूध वापरलेलं नाही. जर तुम्हाला केशरचं दूध वापरायचं तर केशर दुधामध्ये भिजून ते दूधसुद्धा तुम्ही वापरू शकता. बघा, इथे छान असं दाबून घेतलेलं आहे. बघा, मोदक तयार झाला आहे. कळ्या पण सुंदर अशा तयार झालेल्या आहेत. सुबक असा मोदक आपला तयार झालेला आहे. आता आपण याच्यात पिस्त्याचे काप घालूया. तुम्हाला जर ड्रायफ्रूट्स घालायचे असतील तर तुम्ही बेसन भाजून झाल्यानंतर तुपामध्ये चांगले ड्रायफ्रूट्स भाजून घ्या आणि मग ते ड्रायफ्रूट्स तुपात बेसनमध्ये चांगले मिक्स करून घ्या.
पुन्हा मी एक तुम्हाला मोदक करून दाखवते. गणेश चतुर्थीला तुम्ही ही मोदकची रेसिपी नक्की ट्राय करा. आपल्या चॅनलवरती मोदकचे रेसिपीज आहेत, त्या पण तुम्ही बघू शकता. बाप्पाला रोज नवीन नवीन प्रकारचे मोदक तुम्ही बनवून नैवेद्य दाखवू शकता. बघा तुम्ही, पिस्ते पण छान असे मोदकामध्ये सेट झालेले आहे, कळ्यासुद्धा सुंदर पडलेल्या आहेत. अशाच पद्धतीने मी बाकीचेही बेसनचे मोदक करून घेणार आहे. अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास यावर्षी गणेश चतुर्थीला ही रेसिपी नक्की ट्राय करा. अगदी झटपट तयार होणारे मोदक आहेत हे. आपल्या रेसिपी चॅनलवरती चॉकलेट मोदक, माव्याचे मोदक, तसेच उकडीचे मोदक, रंगीत मोदक अशा रेसिपीज आहेत, त्या तुम्ही बघू शकता. मोदकाची जर रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या रेसिपीला चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.